Kalyan Dombivli हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, तो महायुतीचा बालेकिल्लाच राहील. kalyan Dombivli महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. तर विरोधकांना पराभव दिसू लागल्याने सगळे मोर्चे सुरू असल्याची टीका शिंदे यांनी महाविकास आघाडीवर केली. kalyanमध्ये शिवसेनेचा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काँग्रेस, भाजपा आणि ठाकरे गटातील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर एकनाथ शिंदे पत्रकारांशी बोलत होते. अंबरनाथ येथील नाट्यगृहाचे लोकार्पण केल्यानंतर जाता जाता kalyanमध्ये नगरसेवक, माजी नगरसेवकांसोबत संवाद आणि फराळ झाला. यातून बऱ्याच जणांनी आपली मते मांडली. kalyan Dombivli महानगरपालिकेवर पुन्हा भगवा फडकेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसला. गेल्या 5 वर्षात केलेली कामे, घेतलेले निर्णय, झालेला विकास यावर इथला मतदार ठाम असून हा मतदार महायुतीसोबतच राहणार असल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. लोकसभेत जिंकतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरोधात काही बोलत नाहीत, मात्र जेव्हा ते हरतात तेव्हा ते बोलतात, अशी टीका देखील एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर केली.
खरं म्हणजे अंबरनाथचं नाट्यगृहाचं उद्घाटन होतं आणि जाता जाता दिवाळीचा फराळ आणि नगरसेवक, माजी नगरसेवकांच्या बरोबर संवाद, असा दिवाळी असल्यामुळे संवादही झाला आणि फराळही झाला आणि त्याच्यामधून बरेच लोकांनी आपली मतही मांडली आणि म्हणून निवडणुकीच्या पूर्व एक आढावाही झाला. त्यामुळे kalyan Dombivli हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि महायुतीचा बालेकिल्ला राहील आणि महायुतीचा भगवा झेंडा या kalyan डोंबिवलीवर फडकेल असा विश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण या ठिकाणी दिसला. त्यामुळे या निवडणुकीमध्ये केलेलं जे गेल्या 5 वर्षामधलं काम जे आहे, घेतलेले निर्णय आहे, झालेला विकास आहे, याबरोबर इथला मतदार राहील आणि इथला मतदार सुज्ञ आहे, तो महायुतीलाच मतदान करेल.
निवडणूक आयोगाविरोधात 1 नोव्हेंबरला
म्हणजे त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणूनच जेव्हा लोकसभेमध्ये त्यांना मी नेहमी सांगतो, लोकसभेत त्यांना जिंकतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध काही बोलत नाहीत, जेव्हा त्यांना कमी मतं पडतात, हरतात, तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध ते बोलतात. त्यामुळे आता लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये महायुती जिंकलेली आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुती जिंकणार आहे. महाविकास आघाडीचा पराभव त्यांना दिसू लागलेला आहे आणि म्हणून हे सगळे मोर्चे वरचे चालू आहेत.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.